आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण विसावं, स्वामीजींची पत्रे आणि स्फुटकाव्ये. यात आपण प्रथम ऐकूया पत्र क्रमांक दोनचं वाचन. सदाशिव चारशे, सोमवार नऊ सप्टेंबर एकोणीसशे एकोणतीस, पुणे. सप्रेम शिरसाष्टांग नमस्कार. विनंती विशेष. गेल्या गुरुवारपासून ज्ञानेश्वरीच्या सप्ताहाला सुरुवात केली आहे. काल प्रातःकाळी श्रीमद सच्चिदानंद सद्गुरूंचे प्रथमतः आमचे बिऱ्हाडी आगमन झाले. दहा मिनिटे चर्चा झाली. त्यावेळचा तो आनंद अवर्णनीयच. तळची व माडीवरची अशा दोन खोल्या तूर्त आमचेकडे आहेत. त्यामुळे तळमजल्याचे खोलीत त्यांची स्वतंत्र व्यवस्था ठेवली होती. आज सप्ताहाचा पाचवा दिवस आहे. वरील आमचे आनंदाचे अंशतः श्रेय आपलेकडेच येते हे आपणाला समजले ना? तासभर नोकरी बरोबर चार आणे अशी स्थिती असती तर हे कितीसे शक्य होते? असो, तूर्त काम धंदा वगैरे सोयीचा असून भरपूर वेळ मिळतो. भजन करावे व सप्ताहावर सप्ताह करावे अशी इच्छा आहे. कळावे. सर्व बंधुवर्गास साष्टांग नमस्कार. प्र व्हावे, कृपा असावी ही विनंती. आपला रामभाऊ गोडबोले. हे होतं पत्र क्रमांक दोन. आता पत्र क्रमांक तीन. श्री, तारीख सव्वीस ऑगस्ट एकोणीसशे तीस. मित्रवर्य पटवर्धन मास्तर यासी कृतानेक साष्टांग नमस्कार. विनंती विशेष. आपले सुमारे महिना दीड महिन्यापूर्वी आलेले पाकिट पत्र पोहोचले. आपला शैक्षणिक व्यवसाय नेहमीप्रमाणे नियमित चालू असेलच. आता दीपवाळीनिमित्त सुमारे पाऊण महिना सुट्टी तुम्हास होईल. त्या सुट्टीत काय कार्यक्रम ठरला आहे? आजपर्यंत ज्ञानेश्वरीची पारायणे आपण पुष्कळच केली आहेत, तेव्हा आता कदाचित त्या ग्रंथात पूर्वीची मौज राहिली नसेल. कोणताही ग्रंथ नव्याने वाचताना प्रबळ जिज्ञासेमुळे वा अनुभवाच्या नवीनतेमुळे एक प्रकारचा नवा आनंद आपणास होत असतो. किंबहुना प्रत्येक नव्या अनुभवाची हीच गोष्ट असते. नवा खेळ, नवी पुस्तके सामान्यतः प्रत्येक मुलाला जो आनंद देतात तोच आनंद प्रौढपणी आपल्या हौसेप्रमाणे नव्या नव्या गोष्टी करताना व्यवहारी मनुष्याला होत असतो. आपण हौसेने श्रीमद साखरेबुवांची सार्थ ज्ञानेश्वरी वाचनासाठी विकत घेतली. तिचे प्रथम वाचन चालले असता आपणाला जो नाविन्याचा आनंद वाटला असेल तो आनंद आता तो ग्रंथ पुन्हा पुन्हा वाचताना साहजिकच होणार नाही.
म्हणजे तो ग्रंथ उघडावयाचा आपणाला केवळ कंटाळाच येईल असं माझं म्हणणं नाही, पण उत्सुकता कमी वाटत असेल असा अंदाज करण्यास हरकत नाही. हा सामान्य नियमच आहे, पण सर्वमान्य नियमांना अपवादरूप असे विशेष असतातच. विश्वातील सर्व अशाश्वत वस्तूंपासून नवा आनंद नित्य नवा या कोटीत न येता तो क्षणिकच ठरतो असा अनुभव सिद्धांत आहे. त्याला क्षणिक म्हणावयाचं नसेल तर काही काल टिकणारा, अगर त्याचे क्षुल्लकत्व टाळण्यासाठी दीर्घकाळ टिकणारा असे त्या आनंदाचे वर्णन करता येईल. पण कोणताही वैषयिक वा व्यावहारिक आनंद शाश्वत असतो, टिकतो असे वर्णन कोणत्याही सद्ग्रंथात उपलब्ध नाही. नित्य नूतन आनंद फक्त एकाच ठिकाणी अनुभवता येतो आणि तो स्वात्मसुखी रममाण असतानाच. त्या वाढत्या आनंद लहरीचा अनुभव जावे त्याच्या वंशा तेव्हाच कळणारा आहे, याचा अनुभव आपणाला आहेच. मनाला अनावर कोटीत घालण्यासारखी परिस्थिती आपली नाही. आपण पुढचा पल्ला गाठला आहात. विषयजनित सुखे सुख होणार नाही याचा अक्षरशः अनुभव आपणाला आला आहे. एवढेच नव्हे तर इंद्रिया ते चोरून जेवण्याची कलाही आपणास सद्गुरु कृपेने प्राप्त झाली आहे. मी अज्ञानी आहे अशी जाणीव होणे हे एक अंग आणि मी ज्ञानी झालो असे अनुभवणे हे दुसरे अंग. या दोन्ही अंगांची ओळख आपणाला झाली आहे. आता द्वैताला पलीकडे सारणारी ज्ञानाज्ञानातीत द्वंद्वातीत अशी एक अवर्णनीय अवस्था आहे, पण ती स्वानुभवाने अनुभवायची आहे असे म्हणतात. तिचेबद्दल शाब्दिक वर्णन तूर्त कशाला? मला निशब्द शब्दांनी बोलता येईल त्यावेळी त्या अवर्णनीय अवस्थेचे वर्णन वैखरी वाचूनच करू. आज इथेच थांबूया. उद्या आपण या पत्र क्रमांक तीन मधला दुसरा भाग ऐकूया. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.